हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे आमचा तिसरा दिवस गोव्यामध्ये आणि सगळी पोरं बघा खाली खेळत आहेत. तुम्हाला दाखव, इकडे बघा सगळे लोक. अय चाललेलो आहे शॉपिंगला, तर तुम्हाला दाखवतो आम्ही. बघू शकता यांचा क्रिकेट. आता आम्ही आलेलो आहे शॉपिंग करायला आणि ऊन तर भरपूरच आहे. तर बघू, मी तुम्हाला दाखवते सगळं साईडचं पण. पूर्ण कपडे, पर्स वगैरे भरपूर काय काय. 20 घंटे इकडं गळ्यातलं वेळातले भरपूर काय काय आहे. भरपूर पर्स गळ्यातले वगैरे भरपूर आहे. सो गाईज बघू शकता इथं ब्रेसलेट किती मस्त, पण बॉक्समध्ये चमक असे थोडे कमी शाईन वाटते ना. बॅग्स पण बघू शकता, मस्त मस्त बॅग्स आहेत.
काय बघितलं?
ब्रेसलेट बघितलं. तर आता इथं आम्ही कपडे घ्यायला आलेलो आहे. बघू शकतो भरपूर कपडे आहेत. छोट्या मुलींचे पण बघूया तर भरपूर कलेक्शन आहे, पॅन्ट वगैरे. इथं आम्ही थांबलेलो आहे शॉपिंग करून आणि ऊन एवढं आहे भरपूर. आम्हाला इथं वडापाव दिसला, आम्हाला इथं वडापाव दिसलेला आहे आणि आता आम्ही वडापाव खातो, तुम्हाला दाखवते. सो आता मी शॉपिंग करून परत रूमवर आलेले आहे आणि आईस्क्रीम खात बसलो आता. आता दुपारी 3-3:30ला आम्ही जाणार आहे परत फिरायला बाहेर. त्यानंतर ब्लॉग चालू करतो. गाईज इथं बघू शकता हे लोक एवढ्या उन्हामध्ये खेळायला आलेत. हे तर येतू नाहीये ना इथं. उरू घसरगुंडी खेळते आणि ए पिल्लू पॅन्ट पूर्ण खराब करशील, नको. छोट्या पोरींसारख्या झुला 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 झुल रे हम, फेवरेट आमचं काम.
धोका घेतोय. झुला झुले झुला. हा
सीताफळ आलेत.
हे बघा ते इकडे
कुठं गाईच आता आम्ही चाललोय खायला.
जेवायला.
आम्हाला भूक लागली आता. झोपून उठलो.
वडेपाव खाऊन सुद्धा भूक लागत असेल तर काय बोलायचं.
कधी खाल्लंय बाबी?
अरे भाई आम्ही तर काही खाल्लं पण नाहीये. ते वफल एवढूस ते सोडून बाकी काय पण.
चला आता बघू आपल्याला काय भेटत.
इथं आम्ही आता खातोय चिल्ली चिकन. परत निघालेलो आहे फिरायला. आता आम्ही चाललोय साऊथ गोव्याला.
हे पण त्यांचा लोगो.
तर बघू आता आम्ही कुठल्या बीचवर जातोय, तुम्हाला दाखवू आम्ही पुढे. फुल गरमी, हालत खराब.
उभे केलेत ना.
तिकडनंच जायचं आपल्याला.
सो फ्रेंड्स, हे बघा.
किती आहेत बघ आज, एक, दोन, तीन.
पप्पा, हे येते मध्ये नाही येते.
नाही येत पण नको काढू, सोडून दे.
फ्रेंड्स, हे बघा, हे काय काय बनवलंय इथे.
अरे नाही.
सो गाईज, आता आम्ही आलेलो आहे डोना
बाबाची टी शर्ट घालून ये.
तर आता पार्किंग नाही आहे तिकडे, तर आम्ही चालत चालले. तर
जास्त पण लांब नाही.
जवळ आहे, 300 मीटर. तर आता दाखवतो आम्ही तुम्हाला, बघू शकता तुम्ही. मजा घ्या. सो बघू शकता, आम्ही आता इथं आलेलो आहे आणि इथे पण भरपूर शॉपिंगसाठी दुकानं आहेत. आणि यांना परत अजून कमी पडलेत कपडे, ते घेतील ते अजून.
घेणार मी, ड्रेस घेणार.
जा.
तो वाला ड्रेस घेणार ब्लॅक.
मला पण बाबी एक ड्रेस घेऊन देणार.
देईन ना.
आणि तसं कुठला?
अरे चालतोय.
आपण दोघी सेम घेऊ.
चल घेऊ, चल. आपले सेम सेम कपडे घ्यायचे राहिले हा का?
हा ना.
व्हाईट घ्या.
हा, व्हाईट अँड व्हाईट. सो बघू शकता, इकडं वातावरण एकदम मस्त आहे आणि आता वर जायचं आम्हाला तिथं. आणि बघू शकता समुद्र. गाईज, इथं बघू शकता, इथे तिकीट पण आहे. पर पर्सन 50 रुपीज तिकीट आहे आणि छोट्या मुलांना म्हणजे 18 वर्षापर्यंत 25 रुपये आहे. तर बघा, खूप मस्त व्ह्यू आहे.
हा पहिला चालू होता.
चला वर. बस. खूप हा हुरो.
बघू शकता किती मस्त वाटतं इकडं. बघू शकता तुम्ही इकडं सूर्य पण मावळायला चाललाय आणि खूप गर्दी आहे आता, ऊन पण भरपूर आहे. तर चला आता आम्ही चाललेलो आहे खाली परत. काढली मी, बघू शकता तुम्ही इथं समुद्र खूप दगडी आहे. आमचे फोटो वगैरे काढून झालेलं आहे सगळं आणि आता आम्ही चाललेलो आहे दुसऱ्या बीचवर. आणि तुम्हाला मी एक व्ह्यू किती सुंदर वाटते
वर्षा, हा ती काढून
हे बघा, सूर्याचं हे किती मस्त वाटतंय.
अरे या, अरे ह्या आलत नाही, छोट्या बोट इकडनं सोडतात त्याच्यामध्ये, मग तो कसिनो झाला असं त्या जागेवरच असं
नाही बघू शकता तुम्ही ह्या मोठ्या मोठ्या कसिनोच्या बोट आहेत, शिप बोट नाही शिप आहेत, खूप मोठे आहेत.
लावली वाटत. हा
काम चालू आहे या बोटचं, खूप मोठी आहे ही तर.
कशी आणि एवढं पाणी कसं वजन घेते ना.
बोट नाही मला ते, बोट नाही
बोट नाही ते हॉटेल नाही ते.
नाही नाही, बनते ती, बांधकाम आहे चालू.
हे बिग डॅडी कसिनोचं काहीतरी आहे. ब्रिजचा व्ह्यू मध्ये आलंय,
सगळे सगळे बोटिंग जाईल बघ.
बघू शकता तुम्ही इथून ब्रिज अटल सेतू खूप मस्त वाटत.
एक मग तू 1200 रुपये घेतले बोलतो. ते ना मी याचं बघितलं ना, त्यांनी 200-200 रुपये काढले ना, म्हणजे 900 मधनं 200 काढले त्याने.
आता पूर्ण दिसत. सो फ्रेंड्स, आता आम्ही अंजुना बीचवर आलेलो आहे. सो चला आता आम्ही चाललेलो.
बघू सनसेट कसं काय भेटणार.
सनसेट गेला, झाला, संपला, आम्हाला लेट झाला.
संपला, काळच झालं.
फायनली आम्ही बीचवर पोहोचलेलो आहे आणि मी तुम्हाला दाखवतो आता.
Fine fine fine.
बीचवर फुल पाणी आहे,
चला पडायचे धंदे.
तर बघू शकता तुम्ही भरती भरती आहे इथं, त्यामुळे खूप पाणी. आता आम्ही सो फ्रेंड्स, आता आम्ही बीचवरून आलेलो मगाशी आणि आता आम्ही चाललेलो आहे जेवायला,
जेवायला
जेवण करायला
होता मागाशी.
खूप हॉटेल फिरलो. आता एक बघू कोणता बघितलाय माझ्या पप्पानी, तिथं जाऊया.
आणि जेवू आणि येऊ आणि झोपू.
मग उद्या घरी.
आमची सुट्टी संपली, आता आम्ही उद्या घरी जाऊ. तर आता आम्ही इथं आलेलो आहे जेवायला, आम्ही डिनर करायला आलेलो आहे आणि इथं पण गाणी चालू आहे. सो रात्री आम्ही जेवायला गेलेलो आहे.
खूप आहे आणि
गोव्याला. जेवण चांगलं होतं, पण खूप गोड होतं आणि आता जरा लोक त्याची सवय असते, त्यामुळे आम्हाला तर नाही आवडलं. कधी गेले तर ट्राय करू शकता. आणि आम्ही जिथे राहत होतो त्या हॉटेलचं नाव आहे पॅराडाईज विलेज बीच रिसॉर्ट आणि तिथे दोन माणसांचा रेट आहे पर डेचा 5000 रुपये. आणि भरपूर हॉटेल आहेत, तुम्ही रोज वेगवेगळ्या हॉटेलमध्ये, आम्ही तर रोज वेगवेगळ्या हॉटेलमध्ये खात होतो आणि जिथे म्हणजे चांगलं वाटेल तिथे. पण कधी कधी होतं असं जिथे आपल्याला आवडत नाही.
जेवण झालेलं आहे
हॉटेल खूप चांगलं होतं, सर्व्हिस पण चांगली होती, जेवण.
आणि आता आम्ही परत चाललेलो आहे रूमवर.